नमस्कार बालमित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक आहे बाहुली या विषयावरती. लहान मुलांना बाहुली खूप आवडते है ना, त्याच्यासोबत खेळायला आवडते. तर आपण बाहुलीचं गाणं आज बघणार आहोत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर हे गाणं नक्की तुम्ही बघा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला, आपण रोज रोज व्हिडिओ टाकत आहोत. आज आपण बाहुलीचं गाणं बघूया, ठीक आहे. चला. बाहुली माझी रुसली ग, कोपऱ्यात जाऊन बसली ग, गाज अशी ही रुसली कशी बाई काही सुचेना ग. बाहुले बाहुले काय हवं तुला, तुळशी बागेत जायचे का, नवीन फ्रॉक आणायचे का, बांगड्या कानातलं आणायचे का, तरीही काही बोलत नाही, काही सुचेना ग. बाहुले बाहुले काय हवं तुला, पेशवे बागेत जायचंय का, झोपाळा घसरगुंडी खेळायची का, भेळ पाणीपुरी खायची का, तरीही काही बोलत नाही, काही सुचेना ग. बाहुले बाहुले काय हवं तुला, कानात माझ्या सांगतेस का, गम्माडी गंमत करायची का, तरीही काही बोलत नाही, काही सुचेना ग. बाहुले बाहुले काय हवं तुला, शाळेत माझ्या यायचे का, गाणी गोष्टी ऐकायचे का, नवीन डबा पिशवी आणायची का, तरीही काही बोलत नाही, काही सुचेना ग. बाहुली माझी हसली ग, कुतकन गालात हसली ग, पटकन कोपऱ्यात उठली ग, मज्जाच मज्जा झाली ग. कसे बाहुलीचं गाणं. तुम्हाला बाहुल्या आवडत असतील तर मग तुमच्या आईवडिलांना बाहुली पण आणायला सांगा आणि हे गाणं म्हणायला लावा. बाहुली काय करते, रुसून जाऊन बसती कोपऱ्यात. तिला पाणीपुरी खायचे का, का घसरगुंडी खेळायचे का, कानातलं आणायचे का, फ्रॉक आणायचे का, तिला बागेत खेळायला जायचे. तुमच्या आईबाबांना घेऊन जावा बाहुलीसोबत आणि बाहुलीला पण न्या तुम्ही बागेत, ठीक आहे. आपण आता दुसरं गाणं बघूया. आता बाहुलीचं लगीन बघूया. हां, 1 2 3 बाहुलीचे लगीन, वरातीचा बँड वाजे झिग झॅक झिम. 3 4 5 वाच मुला वाच, पाहू नको बाहेर फुलांचा नाच. 5 6 7 नाच चाले जोरात, दवांचे घुंगरू वाऱ्याची साथ. 8 9 10 जादूची गुहा, आत खूप खाऊ जरा डोकावून पाहू.
कसं आहे बाहुलीचं गाणं? बाहुलीचं लगीन आहे इथं, वरातीत बँड आहे, जिगजग जिम आहे, तीन चार पाच फुलांचा नाच आहे. तुम्हाला हे गाणं आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, comment करा. आता हे दुसरं गाणं बघूया आपण हं. पळा रे पळा, गोलावर सारे जण पळा रे पळा, उडा रे उडा, आकाशात उंच उंच उडा रे उडा, नाचा रे नाचा, थै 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 नाचा रे नाचा, बसा रे बसा, गोलावर सारे जण बसा रे बसा, रडा रे रडा, ऊ रडा रे रडा, हसा रे हसा, हा हा ही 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 हसा रे हसा, निजा रे निजा, डोळे मिटून शांत जरा निजा रे निजा. कशी आहेत छान छान गाणी? आवडली तर लाईक करा. आता आपण दुसरं बघूया छान छान. आई आमचं रॉकेट सुर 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 चंद्राकडे जाणार दूर दूर दूर. प्रवास आहे लांबचा, खूप दे लाडू, मधून मधून खायला बदाम आणि काजू. थंडी वाजे स्वेटर मला हवा, फुलांचा रंगीत सूट नवा नवा. ताईटले नी दादटल्या कोणी हसू नका, रॉकेट जाईल वेगात मध्ये येऊ नका. आई रॉकेट निघालं घेना एक पापा, फोन करीन पोचल्यावर, SMS करीन पोचल्यावर, कर ना ग टाटा टाटा. Bye bye. कसं आहे व्हिडिओ? छान आवडला का मुलांनो तुम्हाला? लाईक करा, comment करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचं असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा आणि तुम्ही रोज बघत जावा माझी गाणी, व्हिडिओ. ठीक आहे, thank you, धन्यवाद.